सोळा जून दोन हजार चोवीस रोजी मेहकर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाटिका अशोका हॉलमध्ये आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार वितरण तथा गुणवंत विद्यार्थी सत्कार कार्यक्रमाचं आयोजन तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंडित कांबळे, राज्याध्यक्ष, सामाजिक न्याय विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून शामभाऊ उमाळकर, सरचिटणीस, कॉम्रेड पार्टी महाराष्ट्र राज्य हे होते. प्रमुख उपस्थितांमध्ये तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष संदीपदादा गवई, माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक आशिष रहाटे, उबाठा गटाचे युवा नेते किशोर गारोळे, मनसेचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण जाधव, मुख्याध्यापिका मिनल जोहरे, भीम आर्मीचे Siddharth Wankhede, advocate Sandeep Gavai, golden man भाई दिलीप खरात, पत्रकार Sunil More, Arun Dongre, A S I Korde, Prakash Sukhdane, Gajanan Sawant, doctor Vicky Sawant, Yunus Patel, दैनिक सेवाशक्ती टाइमचे वृत्त संपादक गजानन सरकटे, दैनिक मेहकर टाइमचे वृत्त संपादक विशाल फितवे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला तथागत गौतम बुद्ध यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रमुख अतिथींच्या स्वागत सत्कारानंतर विशाल फतवे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. यानंतर दहावीमध्ये प्रावीण्य श्रेणीत उत्तीर्ण झालेल्या गोरगरीब ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये पार्थ बळी, पूजा वाघमारे, पल्लवी तुरुकमाने, रोहित अवसरमोल, शिवाजी भानुदास गवई, मारिया परवीन शेख, हरुण वैष्णवी किसन इंगळे, साक्षी दिलीप ढोणे, पूनम भास्कर काकडे, नेहा उकंडा डोंगरदिवे, उज्ज्वला श्रावण अंभोरे, वैष्णवी दशरथ गायकवाड, नम्रता रामदास जाधव, मयुरी रवींद्र मिसाळ, नम्रता शरद इंगळे, नेहा हिवाळे. यानंतर मुख्य राज्यस्तरीय वितरण सोहळ्याला सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गिर्यारोहणाचा जागतिक विक्रम करणाऱ्या चार वर्षीय कुमारी अन्वी चेतन घाडगे हिला स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आलं. अन्वीसोबत आलेल्या तिच्या आईने तिचा रोमहर्षक प्रवास कथन केला. यानंतर सतरा नागरिकांचे जीव वाचवणारे सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार प्राध्यापक डॉक्टर कृष्णा हावरे यांना स्मृतिचिन्ह प्रमाणपत्र भेट देऊन सन्मानित करण्यात आलं. सजग पत्रकारिता करून जनतेला न्याय देणारे पत्रकार गजानन सरकटे, सुनील मोरे यांनाही यावेळी सन्मानित करण्यात आलं. यानंतर कैलासभाई सुखदाने, अर्जुन गवई, भाई खरात, रविकुमार कांबळे, प्रकाशभाऊ पचेरवाल, मोहन सुरडकर, हसनभाई गवळी, आरती इंगळे, मेहकर पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजेश शिंगटे, भास्कर गुरजाल यांना भीमरत्न राजा शिवछत्रपती पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. पत्रकारितेत उत्कृष्ट कार्य करणारे वृत्त संपादक विशाल फितवे यांना तर अख्तरभाई कुरेशी यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यानंतर सौ मिनल जोहरे यांनी मुलींच्या शिक्षणाबाबत आपली भूमिका मांडली.
आपल्या अभ्यासपूर्ण भाषणात भाई कैलास सुखदाने यांनी विविध उदाहरण देत आजचे तिरस्कारयुक्त वातावरण विशद केलं. प्राध्यापक आशिष रहाटे यांनी यशस्वी मुलांना भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. या सत्काराला उत्तर देताना डॉक्टर कृष्णा हावरे यांनी अनेक चित्तथरारक प्रसंग सांगताना अनेकांच्या डोळ्यात पाणी आले. आपल्या अनुभवसंपन्न भाषणात काँग्रेसचे सरचिटणीस श्यामभाऊ यांनी फुले शाहू आंबेडकर यांचा विचार सर्वांनी मनात रुजवला पाहिजे. शिकवणी वर्ग नसताना अनेक मुलींनी मिळवलेले खरंच प्रेरणादायी यश आहे असं मत मांडलं. अध्यक्षीय भाषणात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग पंडित कांबळे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा दाखला देत त्यांच्या ज्ञानाचा वाचनाचा विचार रुजवणे काळाची गरज असल्याचं सांगितलं. या कार्यक्रमाचं बहारदार अभ्यासपूर्ण सूत्रसंचालन डॉक्टर कृष्णा हावरे यांनी तर आभार प्रदर्शन युनुस पटेल यांनी केलं. उत्कृष्ट कार्यक्रम केल्याबद्दल सर्व मान्यवरांनी तथागत ग्रुप व संदीप गवई यांचं कौतुक केलं. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.